नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, 30 जूनपर्यंत तुम्ही ही कागदपत्रे जमा करणे गरजेचे आहे. मग ही कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करा तरच तुम्हाला पुढील पेन्शन मिळणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत ही खालील कागदपत्रे जमा केलेली नाहीत त्यांना पुढील पेन्शन मिळणार नाही. तर मग मित्रांनो, कोणकोणते कागदपत्र जमा करावे लागणार आहे? मग मित्रांनो, 30 जून ही शेवटची तारीख आहे, त्यामुळे लवकरात लवकर ही कागदपत्रे तुम्हाला जमा करावी लागणार आहे. त्या संदर्भातली महत्त्वाच्या सूचना राज्यस्तरावरून देण्यात आलेल्या आहे. तर मग काय आहेत महत्त्वाच्या सूचना आणि कोणते कागदपत्र लागणार आहेत त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे नवीन नवीन अपडेट या योजनेविषयी तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील सर्व निराधार योजनेतील नागरिकांना जाहीर प्रसिद्धीकरणाद्वारे कळवण्यात येत आहे की महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक 20 ऑगस्ट 2019 अन्वये विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थी यांच्याकरिता दरवर्षी हयात प्रमाणपत्र देण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, 20 ऑगस्ट 2019चा जो GR आहे त्यामध्ये दरवर्षी जे काही लाभार्थी निराधार लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी योजनेतील सर्व लाभार्थी यांना हयातीचे प्रमाणपत्र जमा करणे गरजेचे आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक व न्याय विभाग यांच्याकडील दिनांक 21 मे 2024 रोजीच्या पत्रान्वये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT portal अन्वये करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती DBT पोर्टलवर तात्काळ भरण्याबाबत व लाभार्थी यांचे आधार पडताळणी करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. सदर विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती DBT पोर्टलवर तात्काळ भरण्याबाबत व लाभार्थी यांचे आधार पडताळणी करण्याचे कामकाज करण्याकामी राज्यातील तालुक्यातील मंडळ अधिकारी कार्यालय स्तरावर शिबिर आयोजित करण्यात येत आहे. सदर शिबिरांचे कामकाज करण्याकामी 1 नायब तहसीलदार, 2 अव्वल कारकून, 8 मंडळ अधिकारी व 28 ग्राम महसूल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिबिराचा कालावधी आहे 30 जूनपर्यंत, 30 जून 2025पर्यंत सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. शिबिराचे स्थळ तहसील कार्यालय, सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. निराधारांनी सर्व कागदपत्रे लवकरात लवकर जमा करावी. ज्या लाभार्थ्यांनी या आधीच जमा केली असेल तर पुन्हा जमा करण्याची आवश्यकता नाही. तरी तुमच्या तहसील कार्यालयात तुम्ही चौकशी करा की तुम्हाला काही कागदपत्र जमा करावी लागणार आहेत का. लाभार्थी यांनी शिबिरास किंवा तहसील कार्यालयात येताना DBT पोर्टलवर नोंदणी व आधार पडताळणी करण्याकामी तसेच आधार व्हेरिफिकेशन करण्याकामी खालील कागदपत्रे घेऊन यावेत.
मग योजनेचं नाव आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांनी खालील कागदपत्रे आणायची आहे. संजय गांधी योजनेतील सर्व प्रवर्ग, विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारी पीडित, घटस्फोटित यांच्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. तर खालील कागदपत्रे लागणार आहे: आधार कार्ड छायांकित प्रत, बँक पासबुक छायांकित प्रत, रेशन कार्ड छायांकित प्रत, माहिती भरलेली हयात प्रमाणपत्र, पतीचे मयत प्रमाणपत्र, वैद्यकीय अधिकारी यांचे दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे UID card या ठिकाणी लागेल दिव्यांगांचा, दुर्धर आजार प्रमाणपत्र आणि घटस्फोटित असाल तर न्यायालयाचे घटस्फोटीस आदेश असे सर्व झेरॉक्स या ठिकाणी घेऊन जायचे आहे. मग श्रावणबाळ योजनेत जे लाभ घेतात त्यांच्यासाठी आधार कार्डची छायांकित प्रत, बँक पासबुक छायांकित प्रत, रेशन कार्ड छायांकित प्रत, माहिती भरलेले हयात प्रमाणपत्र, वय वर्ष 65 पूर्ण असल्याचा पुरावा, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा दाखला, जन्म दाखला, वैद्यकीय अधीक्षक वयाचे प्रमाणपत्र. म्हणजे मित्रांनो, तुमच्याकडे जर शाळा सोडल्यास दाखला नसेल, जन्म प्रमाणपत्र नसेल तर वैद्यकीय अधीक्षक यांचे वयाचं प्रमाणपत्र लागणार आहे फक्त. याप्रमाणेच इंदिरा गांधी योजनेतील लाभार्थ्यांनाही त्यांच्या संवर्गाप्रमाणे, ज्या संवर्गातून तुम्ही लाभ घेताय त्याप्रमाणे कागदपत्रे जमा करावी लागणार आहे. तरी सर्व नागरिकांनी शिबिर प्रसंगी वरीलप्रमाणे कागदपत्रासह उपस्थित राहून DBT पोर्टलवर नोंदणी व आधार पडताळणी करून घेण्याची दक्षता घ्यावी असे सर्व तहसीलदार यांनी कळविले आहे. मित्रांनो, 30 जूनपर्यंत सर्व कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करावी. तसेच तहसील कार्यालयात आधार व्हेरिफिकेशन करा तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. कारण की मित्रांनो, आता जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसेसुद्धा सरकारने ट्रान्सफर केलेले आहे, तर लवकरच तेही आपल्याला मिळणार आहे. तर त्याच्या आधी जर तुम्ही काही कागदपत्र तुमचे अपुरे असतील तर ते तुम्ही लवकरात लवकर जाऊन तहसील कार्यालय या ठिकाणी जमा करणे गरजेचे आहे. आणि तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले नसेल त्यासाठी सुद्धा तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही चौकशी करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की तुमचे काय त्रुटी आहे, कोणती कागदपत्रे द्यावी लागणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओविषयी माहिती मिळेल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.